गुरु रे ब्रह्म गुरु रे विष्णु गुरु रे देवरा गुरु रे साक्षात ब्रह्मा गुरु जयाच्या जने जन जयाने वासुरा नामात केला नाम नमस्कार ते मूर्ती

श्री सत्त पारगा श्री सत्र पंडरपूर इथं हा पाय दिल्ली सोळा जात असताना तो दिवस हा चौथा दिवस दुपारची सेवा मध पाकडे आली आता माझी काय सेवा करायची पात्र आता नाही पण मग सांगितलं काम करावे सेवा के चौथ उत्पनाचे आले जे सांगितलं ते महाराजांनी आता बस दोन शब्द तुमचा समोर मारण्याचा प्रयत्न करते मी काय करत नाही पण सांगितलं ते दोन शब्द कृपा असली त्यांची कृपा होती म्हणून माझी जागा मिळाली नाहीतर माझी पात्रता सुद्धा नाही या जागेवर बसायची त्यांचीच कृपा आहे नाही तर काय मात्र करेल ते काय नव्हे महाराज परिपाय बिगर युद्ध आण दालो दालो या पाय हा माझा विश्वास सर्व भविला असं झालो त्यांचा या अभंगावर थोडीशी आपल्याला परवायची मोठी शेवा करायची तर संत तुकाराम देऊ ये क्षेत्र इथले असणारे एकत्र तुकाराम महाराज ते अभंगात सांगा त्या माझा विश्वास फक्त संतावर आहे फक्त माझा विश्वास कशा संतावर आहे संता इतर कोण हवस नाही मग त्याच्यामध्ये आपल्यासारखे साधकांना विचारलं साधकांना विचारलं का तुकाराम महाराज तुमचा विश्वास संतावरच काय तीन तालामध्ये असणारा चालक मालक हा एवढा तिने तालच समजे जग पोषण करणार हात देवे सर्व सृष्टीचा सांभाळणारा तुमचा याच्यावर काय विश्वास आहे काय विश्वास आहे जगत जगतगुरु तुकाराम महाराज म्हणायचा नाही माझा देवावर बिलकुल विश्वास नाही माझा साधा साधकांनी विचारतो देवावर विश्वास संतोष विश्वास आहे तुम्ही कशाबद्दल बदल म्हणजे सांगतो म्हणे देवा देवावर काय विश्वास नाही देव काय करतो म्हणे घेतो तेव्हा देतो संत तशी उद्धारे संत काही मागतेच नाही संत फक्त आपल्याला द्यायला गे, गेले शेवी तो हार असा तो आली का घ्या आपल्याला समजायला वाटायला निघाले पण आपण कोणी घ्यायलाच तयार नाही आ? सद्गुरु आपल्याला घडीकडे सांगा त्या तुम्ही घ्या पण घ्यायला तयार आहे का ते बळदरी होत्या घ्या संत तरी आपण घेतली नाही सद्गुरु आपल्याला लाटायलाच नाही गेले पण तरी आपली विचारवत नाही तुम्ही घेऊन का फक्त हात्रमोरस काय त्याच्यामध्ये पण आपल्या विचारवत नाही घ्यायला आपलं कुठं तरी मागची जन्म पाप आडू येतो म्हणून आपल्याला ती मिळत नाही उधारे म्हणून तर ते म्हणते म्हणूनच तू करा मारत मध्ये मला संत फक्त विश्वास सांगता बाकीचा देवावर विश्वास नाही देव घे गे, घेतो तेव्हा देतो ते संत काही मागती नाही तुम्ही देवाने काय मागितलं मग खरोखर मागितलं ना आता आपल्या रामायणामध्ये सुद्धा येले ना महाभारतमध्ये सुद्धा येले का आता आजूवर तिने हि ना द्रुपतीना आदूवर चिंती दिली तवशी वस्त्र पुरवली दुर्पतीला अन सुदम देवाल देवाला आर मुठर पोय घेऊन जा ताती तेव्हा ती मिळाली मिळली देवाला मग आज संत घेत ताती देव घेतो तेव्हा दुतर, देतो आणि परत ताकी दुसरं दुसरून दुरपतीने येऊ शकतो अनासाठी जेवण घेतो ताती शहर खंडे अन्न दुर्वास भोजन दुरपा कृष्ण धावले लवकर संकट पडले भारी हरित आमचा काय वरे आले विघ्न वरे ज्या काळा ते ऋषी आले होते दुर्स ऋषी तेव्हा अन्न मागितलं होतं तेव्हा देवाचं आत्मायुष संकट पडलं तुम्ही लवकर या म्हणे खाली तर त्या देव आला पण माला भूक लागली एक पान पान तेव्हा देवाना आखे त्या दुर्वासाला जेवण दिलं देव आधी घेतो तर संत काहीच घेते नाही मग साधक म्हणे तरीतून घेते जरी नाही पण देवाला आज एवढे सृष्टी पोचायची या सृष्टी चालक मालक आहे त्याची सत्ताला काही हलत नाही वृक्षाची पाने हले त्याची सत्ता तरी तुम्ही म्हणता का देव आला देवावर विश्वास नाही असं का हो का मला ते म्हणे तुम्ही तुकाराम मारा मी सांगतो म्हणे संत देव श्रेष्ठ नाही का म्हणे देव श्रेष्ठ हाय पण आधी संत श्रेष्ठ आहे देव थोर म्हणावे की गुरु थोर म्हणावे साष्ट नमस्कार कोणाशी करावे मजा वाटत असतात गुरु थोर हाये त्याच्या प्रसन्नी रघुराज पावे गुरु थोरे देव थोर नाही मग त्यांनी सांगितलं सद्गुर सद्गुरु सद थोरे संतच थोरे देव थोर नाही मग म्हणले आपले वाले म्हणे देव थोर नाही म्हणे मग तुम्हाला तुकडा बोल पाहिजे का सद्गुरु म्हणता का तुम्हाला देव मोठे का संत मोठे तुम्हाला मग खरी करून देतो म्हणे कोण मोठे आहे बा चाल म्हणे वृंदावन मली वृंदावन मली वृंदावन म्हणलं जर सांग गेलं तर ती काय का नाही वृंदावन म्हणल्या का नाही वृंदावन मध्ये गेले तुकाराम मार तिढ खूप म्हणजे अशा काय वाट्या आणि कृष्ण भगवंताचे ते लाख काही सांगेल तेवढं कृष्ण भगवान त्याच्या वंडलाची तिथं काय होतं नंद नंदराजाची तिढं तर त्या गवणी जसं भुलत वात्या कृष्णाला पाहून त्या काय म्हणायच्या गोविंद घ्या गोपाल घ्या असं म्हणायच्या ते दूध जरी असलं तर त्याला ते दूध दिसत नव्हतं मग गवणीच काय बोलल्या तर कृष्ण भगवंत सुद्धा बोलायचे कृष्ण भगवंत मी त्या गोठ्यामध्ये गायदेवायला गेले तर ती गाय सोडून दिली ते बैला जाऊन बसले कृष्ण भगवान दिवायला ती कुणा गोपिका आली गोपिका म्हणे बृष्ण भगवंत गाय सोडून दिले गाय खाली बसली म्हणे ती पाऊर आली हसून राहिले कृष्ण तर पाहिला आता गोपिकाने आपल्याला पायला आपू का बायला खाली बसलो त्या क्षणामध्ये ती भगवंताला काय केलं खालं दूध निघायला लागलं बैल्याचं दूध निघायला लागलं मग त्याला आनंद झाला म्हणून गोपी का म्हणे बाई भगवंत बघ म्हणे आता आपण हसायला लावलो पण बैल सुद्धा देऊ दूध देऊन राहिलं बैल त्याला नव लागलं मग ते तुकाराम मारत आलं म्हणाल साधक म्हणे पहा म्हणे म्हणतो ते म्हणते खाली बसले म्हणे तरी बाई दूध देऊन राहिलं म्हणे म्हणे बर देऊ दूध देऊ आले काय नवले म्हणे चांगलं म्हणे माझे सगळं परत की मग त्या कामाला ज्या टावाला ती तुकाराम मारायची मुलगी वारेल होती भागीराती ती भागीरथी खूप म्हणजे खूप टाकायची तुकाराम मारायच वाई गेले खूप रडायला लागली एकदा तरी माला भेटायला मी माझं सासरी होते मला माहीत झालं नाही तुम्ही निघून गेले पण एकदा तरी माला भेटायला मग तिथा बा दादा गेले कोण गाव भागीरथी करी ती धावा, धावा ती खूप धावा करायला लागली अशी धावा करायला लागली मग तिथे क पाहून तुकाराम महाराजला आठवण आली मग ते आले तिच्या करताना खाली आले तर मग म्हणे लगेच म्हणे आले म्हणे आता महाराज म्हणे आता काय करू म्हणे जेवायला आता घाई घाई एवढे अक्षरामध्ये काय करू म्हणे पटकन ती तू करा काहीच करू नको फक्त शावायचं भात लवकर वस्तू तीच फटकर करणे हा शावायचा भात त्याला पण माझ त्याला दूध नाही ती चार घर हिडून आली खूप मायला म्हणणार दूध भेटलं नाही मग आली घरी बरी काय झालं बागिरा ती म्हणे दूधच भेटलं दूद नाही म्हणजे कशाची चिंता करते बाहेर महादेवाच मंदिर होतं मंदिरा मोर नंदी वाता काय नंदी शिव पूजी लेखायच बेलेश्वराशी पूजीले दुध नंदीचे काय मांग तेल म्हणाला तो करा सांगा म्हणे संत मोठे का देव देवाय म्हणे नाही म्हणे संतस मोठे म्हणे देवा ना म्हणे जे होत म्हणे जित्त जितत म्हणेच दूध काढ म्हणे पहिलेच तुम्ही नरजीव देवा नरजीव हा दगड म्हणे हा नंदी तुम्ही नरजीव देवा जीवाचं दूध काढलं म्हणजे संत स्पष्ट मग ते मग संत शेवट पण आपलाही श्वास बसत नाही ना आपलाही श्वस फक्त इकडे संसारामध्ये तिकडे नाही स्वास सद्गुरू सद्गुरु विश्वास बसत नाही संत विश्वास बसत नाही आपण त्याला गज माना तुम्ही या संसार बंगणार ना पडाय पटकन इकडे निघा सद्गुरु पुढे निघा पण तेव्हा आपला काय टाईम आहे माळी घालायचा अजून अजून खाऊन पिऊन घेऊ द्या मग तुम्ही कधी घालणार आहे माळी आपला अल्प आयुष्य मानवी अल्प आयुष्य आहे कधी जायला भरोसा आहे का पेशी गुरु केला पाहिजे ज्याने नाही केला गुरु ने गुरु नाही मग त्याच्यामुळे सांगायचं आता आम्ही सुद्धा इतकं आमच्या गावात ना तुम्ही करून घ्या गुरु बा हात मला काय म्हणते करायचं गुरु करायचे म्हणजे गुरु काय करायचं आता गुरु काय कर सांगू या संसारा बंद मधून आपल्याला जिंगायचं तर गुरु शिवाय स्थानच नाही मी पण मला पहिल्यांदा त्याचे अंधव नव्हते मला तसंच वाटत होतं पण गुरु कशी काय कोणची नीज वस्तू आहे सद्गुरु नायके कृपा मध्ये केली नीज वस्तू धावली माझी मज माझे सुख मध्ये आलेले डोळा आणि दिली प्रेम काळ ज्ञान मुद्रा ती सुख आपल्याला नद्र पडेल डोळ्याला तर ते गुरुचे आंब पण काही काही निघत होते संसार ते संसार एवढे चितकेल राहते ना गुरु नको ना माळ मी नको पण ते संसार कोण काय येणार येणारे किती करा त्यांच्या करताना ते म्हणणार नाही कल केलं तरी तो मत नाही माझ्याशी काहीच नाही मी जर नसल तर काहीच होणार नाही अरे तू एका पडत गुरु करून वाढलं झग सरळ होत माग पण तरी तो नाही निघत ज्या कामाला मग आपली वीज जर शक्ती झाली ना ज्या कायमाला काम झालं नाही ना मग ते एक बी सुन बीन मग काय काय नाही केलं मग तो, तो आता काय करा आ? आता कोणीच माझ्याकडे पाच नाही होत होतो तोपर्यंत तो माझी एवढी करायचं म्हणे सत्ता माझ्या हातात होती माझ्या पुढे कोणी जात नव्हतं तुला होत होत म्हणून तुझी सत्ता हातात होती आता जे होतच नाही सत्ता तुझ्या हातात देणार आहे मग आता तू हे करायला लागला लाग, तर आता काय करणार तू आता किती एकदम मतर झालं गुरु पुढे गेलो गुरु काय करणार आहे तरुणपणा गुरु शोधला पाहिजे आपण तरुणपणामध्ये आपल्याला हे सामर्थ्य राहत आगामध्ये मथर झालं आहे का मग तरुणपणा म्हणजे संसारा चिटकेल राहत्या आणि पण मात्र झाले मग ते लोक सुनो कोणी पाहत नाही मग तिकडे गुरु शिवाय डळतो काय जन्म येऊन येण्या मग मातो मी काय जन्म येऊन येण्या केली या गोडी हा ची घडवडी तिथे आता आठव मग त्याला त्याचा आठवण यायला लागली पण आधी नाही त्याला आठवत येत मग म्हणतो माझे सोयदे आहे माझे मुलं आहे माझे सुना आहे माझं बाळ आहे पण तरी त्याच बोल अरे कोण नाही सुना नाही रे नाही धायरे नाही कोणीच कोणाच नाही माझे बाप बंधू बहिरी कोणी पावेणारी कोणी ना पावी दे इष्टमित्र स्वजन सखे इत सुखाची मागणी एका लाख भोगे जाचणी तेथे कोणी सोडवी ना एका सद्गुरू कोण सोडवणारे आपले सद्गुरू शिव कोणी सोडवणार इष्ट मित्र सोडवणार सोयरेनी धाने धायरेने बायकोने बायकू सुद्धा मध्ये जातो आजरी पाण्या पहिलं म्हणून पहिलं म्हणजे घर ना तो, ती सुद्धा मग कशाला त्याला चिटकत यावं कोणीच कोणच नाही त्याच्यापेक्षा आपले आपण करा सोडवून लवकर सोडवून केली पाहिजे गुरुकडं निघलं पाहिजे मग गुरु काय करते गुरुकडं आले काय करते गुरु आपल्याला मंगळसूत्र घाली त्या मंगळसूत्र घातल्यानंतर ना मग आपल्याला तो बोध होतो त्यांना दिला तो बोध होतो कोणचा बोध धर्म जागो गुरु मयी देव सांगत गुरु ना आपल्याच जर मा तर माल तो देव दिसतो आपल्या ती मंगळसूत्र घातल्यावर बोध दिल्यावर तव आपल्या तो माईमाप होते निवड भर जाळे निवडून जात आपलं एकदम गुरुकडे आल्यावर गुरु ची एवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये ताकद आहे पण दिलं ना, ना ते, है है। ते ना, ना, ना ते नाम पण ते आपण केलं पाहिजे ते हलवलं तर ते काय चांगलं राहील ना जर नाही हलवलं मग घरा येईल ना त्याला मग दिलं ते नाम ते हलवलंच गेलं पाहिजे जर नुसतं घेतलं ते जर आपल्या पैसे खून ठेवलं त्याला हलवलं नाही त्याला खुर्शी येऊन जाईल ना काय फायदा आहे त्याच्या व्हायला दिलं ना ते विनोबा ते जपलंच पाहिजे त्यानं आम्हाला उपयोगच केला पाहिजे तरच आपलं ताकद येणे तर काय उपयोग त्यात वाला म्हणूनच तुकाराम महाराज म्हणते का तुम्ही ईश्वर फक्त सद्गुरु आणि संतावर ठेवा या संसारावर सुद्धा ठेवू हा संसार कसा फलकट आहे मी बी खूप संसारावर विश्वास ठेवला पण मी त्याच तू पटकन आलिप्त झालो पटकन आलिप्त झालो तुम्ही तर त्याने या संसाराला विश्वास ठेवू नका हा संसार घातकी आहे आहे स सा, संसारी सारो ये माया मुगा जळ बासत शनात राही काही शोषयाच उट बावय जागा पाय वासू देवाला नरहारी मारग नात्या काय या संसाराचा पटकन जागी होय जागी करणारे आपले सर गुरुजी ते करत्या जागी करत्या आप आपल्याला पण आपल्याच जागेत नाही खरोखर जागी काढत्या पण आपल्या जागेत नाही आपले डोळे अंग असे लागून जातात आपण जागीच झालं पाहिजे उठाव आपले सद्गुरूचे संतचे उठून काय होते उठा जागे वारे आता उठा जागे वारे आता तुम्हाला करा पंढरी ना आता वाचे वाटा तुके जल माचा तुम्हाला करा पटकन ना आमजा पा पटकन जागे वा आपले डोळे उघडतील संत आहे मध्ये ताकद आहे असा विश्वास म्हणून तू करा मार म्हण त्या माझा फक्त संतावर विश्वास आहे बाकीचा कोणावर विश्वास नाही खरोखर अंग भावी तुम्हाला सांगते माराय ना जोपर्यंत आजवर ये असं ना तोपर्यंत मला काहीच कळत नव्हतं पण ज्या कामाला आता झालं ना आठवड्यात पाच वाजता म्हणजे अशी मूर्त समोर येते भाऊंची लगेच जागा जागे येते जागा आल्या आल्या बरोबर पटकन अंग करतो काकडा करायला बसायचं इतकी ताकद यांची याच्या मध्ये शब्दामध्ये त्यांचीच जागा जी जागीवर जे बसले मी दोन शब्द तुमच्या पुढं माणूस राहिले ना तर त्यांचीच कृपा आहे मी काहीच बोलत नाही मला बोलता येत नाही मी तर दगड काय म्हणतात दगडाला सुद्धा बोला बोलायला लावून गुरी संता दडाला सुद्धा या जागेवर बोलायला नाही मला मी काय बोलणार होते आपल्याला नाही ग्रंथ माहिती नाही गाता माहिती पहायला तर डोळेच नाही चित्रांत उघडला नाही तो ग्रंथ तरी कसा नजरच पडत जरी थोडं आवड नाही तर सद्गुरु न माझ्या अंतकरणामध्ये शब्द पडत तर तेच माझी शाळा समजते मी तेच माझी मला समजते म्हणून सद्गुरूला शरण जायला पाहिजे संत स्वष्ट व्हायला पाहिजे संतशिवायच प्राप्ती नाही अशी वेद देतील संतशिवाय प्राप्तीच नाही आपल्याला मग आपण म्हणा मग आपल्या देव जरी पाहायचा ठरला देव जरी पायाच ठरला तर आपल्या संतची संगत करावं लागल सद्गुरूची संगत करावं लाग सद्गुरू सगळंच आपल्या देव पाल भेटल तुम्ही संत जन तुम्ही संत जन तुम्ही संत जन तुम्ही संत जन कृपा कराल ती थोडी एकदा तो हारी नाही तुम्ही संत जन माझे ऐकावी वचन कृपा करायला ती थोडी एकदा दाखवा तो हरी ते तुकाराम महाराज म्हणत्या माझे वचन ऐका कृपा करा मला हरी दाखवाल हरी पण मग संत दाखवी त्याला आपल्याला पण नजरच पडत नाही नाथ महाराजांचं काय झालं नाथ महाराजां पर्यंत छत्तीस वर्षे म्हणतात पाणी भरलं नाताची तिढं भगवंताना तरी ओळखू आले भगवंत ज्या टायमाला आपले साधक तिढं दर्शनाला गेले तर नाताला म्हणे देव पुढे गेले म्हणजे नाताचे तिढं सरी संत नाथच तिढ निघाले दर्शनाला तिढे गेलं तर नाचा म्हणून देव कुडे म्हणून कोणी पण तर बोलला मग नाही तेव्हा तुमच्याच आहे म्हणजे पुढे माझ्या घरी म्हणजे रुक्मिणीने सांगितलं मग देवाला कळलं देवाला गे ती का टाकून गेले कोण मग सांग ना खरोखर देव माझ्या घरी खरोखर काम केलं द्या करतो आपले ना फक्त त्याच्याकरता जाणूच झालं पाल बरोबर काम करतो तास झालं पाल जितकी फक्त आपली अंतकरण म्हणलं चित्तले आज गेले ना तो तास होतो चित्ती नाही असं पाहू लागलं की आता दास तो दास होतो पण आपलं चित्त निर्माण झालं पाहिजे दुःखामुळे चित्त करायला निर्मळ एवढी गोपाळ राहील तिथं आपलं चित्त निर्माण झालं पाहिजे संताय पशीच होत संताय पशी, संता पशी गेला तर ते आपलं चित्त पूर्ण निर्माण करून देतात काय करते ते काय फायदा होतो काय लाभ होतो संताय पासून आपला आला संत संगतीने थोडं लाभ झाला मोहनिरस काम क्रोध क्रोधी बाहेर मग तरी पांडा हा आपला मोह विरसून जातो पाय काम क्रोध लोक पूर्ण निमून जात फक्त संतांची संगत केली पाहिजे विश्वास महात्माचा विश्वास ठेवायला पाहिजे आपण काहीच अजून विश्वास बसत नाही येत जाध घेतला आमचे डोळे आम्हाला काय करावं नाही ते ध्यानच लागत नाही ते ध्यान लागत इस इश्वास तुम्ही फक्त त्यांचं मूर्त समोर आणा आणि काय गुरु आपल्याला ते फक्त त्याचं चित्त लावून फक्त ध्यान करा अव ऑटोमॅटिक लागून जात्या पूर्ण समजा ते ब्रह्मांड दिसतं आपल्याला समजा दिसत काही म्हणत लागत नाही मग त्यांचं काहीतरी कुठं आडवाच येत मग त्यांचं ईश्वस्त नाही म्हणावं लागत आनवास येतो कुठं आता आपलो महाराज तुम्हाला फोटो नाही सांगणार आता कोणतरी दोन दोन तीन महिला मारा त्या महिला सांगतील ना ते बोलल्या मग ती एक बाई पुढे चालली जाऊ लागेल त्यांचं काहीतरी पुढे मागचा आढळ येत असतं म्हणून त्या एवढं पाच झेंडायचं पुढे चाललं म्हणलं आपला अधिकार नाही झेंडायचा पुढे जायचा माऊली माऊली स्वतः सांगितले का पापेची कळप पळती पुढे ते आपलं पाप आहे ना ते आपल्याला मागं थांबवून देत नाही आपला दादांच्या पुढे जायचा अधिकार नाहीचे झेंड्यांचे पुढे जायचा अधिकार नाहीचे महाग हात थांबायचं जो पुढे जाईल ना तो पापच समजायचं जायचंच नाही पुढे त्याच्यामुळे तू करा मार म्हणता आपला ईश्वर घातला पाहिजे पण आपला विश्वास नाही त्याच्यावर हा आपला आमचा जा। ना नाशिक काजळी आणि काजळी मग आपल्याला काजळ त्याला पुढे जावं लागत संत जावं लागणार आहे अंजने कबेर डोळा घाती लढळ दुःख गेले तुटले पाडळ श्री गुरु तिने आपला हा मार्ग दिला गुरु पूर्ण आपल्याला हा मार्ग सापडत हा गुरुना जर आपल्याला दिलं ना ते ते घेतल्यावर ते घेऊन नेस तर तुम्हाला एक सांगितलं की ते करी केलं पाहिजे म्हणून सडून जायचे ते हल केलं पाहिजे नाही तर नाही ते केलं ना सडून जाईल ते जर घेतलं ना आपल्या गुरु ते जर चांगलं केलं ना मनापासून मग बोधा दिला मज सांगते मार्ग दाईल भ्रांती समोर गेली दिसू लागली वाट नाचते प्रेम छंदे चालू लागले सपाट एका जरावधानी पावलं पंढरी पेट पंढरी जात माणूस एकदम वाटत लागत कि अंत मन म्हणून जातो त्याच्या सांगा मग आपले सद्गुरू आपला हेच उद्धार करतात ते खरं उद्धार करायलाच पण आपण काय उद्धार करून घेतो नाही आपण या माया गाळामध्ये आट केले हे माया आहे ना काही सुधून घेत नाही आपल्याला माया गाळून आपण संसार करा ते म्हणजे संसार संसार कोणत्या संत केला नाही भरपूर संत केला ते ने कसा केला असं नाही संसारी भजन करावी जसे तुकडा काय म्हणते तुकडा महाराज काय म्हणतो पक्षी अंगाने उतर तो का गुंतून न राहतो जस पक्षी अंगण पुत्र चारा खेळत गाणी खाऊन निघून जात तसंच करायचं तो होतो मग काय केलं सावता महाराजांनी फक्त केला मनाला केला पण त्यांच्या पांडामध्ये अखंड अखंड होत ते हरी हरिनामा चिंतन होत सावता महाराजांचं कधी मधी अखंड होत जागृती सपोनी

काळा लागायला खरोखर काय आपल्या मागे लागेल पण आपण ते सावध व्हायला पाहिजे सावध वय बापा काळा लागायला मापा खरं सावध झाला पण आपण सावधच नाही होती आपण मर्याद मरेपर्यंत त्या सावधला चिटकेल राहतो तरी आपण त्याच्यातून बाजूला होती काय सांगायला पाहिजे ते पोर आहे ना मग आपण वाटलं तर ते करून करून आपल्याला किती काम करा ते बाजूला म्हणतो त्याचा आपल्याकडून कोणी पाहत बी नाही तरी आपण त्याला चिटकितो मग तो मग म्हणतो पडले धापड नाक गळू लागले डाळा आयुष्य बुडत गती झाली अवघे करते हाड हाड मग हाड हाड करायला लागा त्या मग म्हणतो आपल्याला आपश येऊ डा उडत दादाच्या दिंडी मध्ये दादा दिंड देऊन तुला दादाच येत दादा दिंड केवळ काय करते काय मार सांभाळ नाही त्या काय करते ते मार नाही तर ते मग काय काय फार महात्र झाले मगच लवकर तरुण तरुणपणानं गेला ते गायचं म्हणायचंय ना तेने महात्री माणसं त्याला धडबता येत नाही गाता येत नाही मग ते पार माग काय पुढं काय गाड्या लवकर खरा मागता केला पाहिजे लवकर सावध झालं पाहिजे माग लवकर नात मारून देव पाहायचा होता नात मारून सुद्धा देव पाहायचा होता देव संतनशिवाय संतनशिवाय देवाची प्राप्तीच नाही नाचना छत्तीस वर्ष झाले काम देवानी काम केलं तर झालं देव ओळख आलेले नातणार एवढ्या देव जर काम केलं भगवंतांना माझ्या घरी तरी मला देवा आले नाही म्हणे आता काय करा ते लगेच सद्गुरु निघाले देवा सद्गुरू मला आता एकदा दाखवा तो हारी आता कृपा करा तर करायला ती थोडी आता एकदा दाखवा तो हरी मग सद्गुरूनच दत्तगुरूची भेट घालून दिली कोणा घालून दिली सद्गुरूनच घालून दिली आता देव नजर पडले का सद्गुरु शिव प्राप्तीच नाही अहो भगवंताचे लाडके होते ते म्हणा जेव्हा म्हणे भगवंत तू अस मला काय करायचंय म्हणे सद्गुरु म्हणे गुरु काय करायचे म्हणे मला म्हणे बाबा तुला गुरु करावाच लागल त्याला सुद्धा गुरु करावाच लागला म्हणजे आपल्या जीवनामध्ये हा गुरु म्हणजे आपला हा मालकच आहे स्वर्गाच्या वाटा आत्मा चा एखाला आणि आत्मा चालला एक गुरुचा दाखला हा आपला दाखला आहे आपल्याला जे तुम्हाला सांगत जे लिहिले ना जे माणसं त्यांच्या जर माळ नसली ना फक्त वत ते तुम्हाला सांगा माळ इतकी पवित्र आहे तुम्हाला सांगा की ही माळ जर घातली तर आपलं हे जीवनाचं साधन आहे पण हे माळीचं वध होत दागिनेचे नाही वध होत काही काही साधा कायला दागिन्याचं नाही वध होतं माळीचं इतकं वध होतं ते म्हणजे घालायचं आपल्या काही दिवस माळ घालायची मनाच काय काय राहते नाही मला हा त्याची बे वाटत नाही त्याचं नाही वाटत बिहारांनी तुम्हाला सांगतो दागिने कुंभ कुंभ कोंबू कुंभू आणि ते आपलेच लोक राहते ते मस्त गण लावून ते काय नाही म्हणते पोटाक कितीतरी झाले साधून पोटाक ते करते ढोक असं तरी खरे संत ओळख येते खोटे संत आशा त्या ना ते आपले चोरे करते आपल्या ओळखून येते चोरे ताई अशी मस्त गंध लावेल एक टांगे सोळे लावेत आमच्या मागच्या दोन वर्ष झाले तर सोळे उचलून दिली बाई तोंड दोन टोळेचे तो डांग पोत घालून आले गळ्यात माल नाही म्हण का ताई म्हणलं तुम्ही ही पोत काय आली सम सोळ्यात आणायला पाहिजे बाई म्हणे मग मला काय माहिती म्हणे मला तरी अंगभावणे काय नाही म्हणे तुम्ही तरी सोळा करेल नाही म्हणे आम्हाला सोळाच माहिती नाही काय म्हणत्या खरंच काय केलं तेव्हा माहिती तुम्ही खालीच जागा मध्ये जा खादीच भागामध्ये जा आता आला तुम्हाला विषय म्हणून सर खादीच भागामध्ये जा आता आमच्या तिथं ते तुम्हाला माहिती असेल बाई जाईस वारण ताई सांग म्हणजे आपण काय गायक नाही कीर्तनकार नाही पण आज ओळख होती म्हणे आता कधी तुम्ही त्या जा भागात जायला म्हणत चला मागाडीत बसू म्हणे चला म्हणलं बाई म्हणलं गेलो आम्ही ते मालेगावचं कुठं कुठं धुळ धुळं धुळ्याच्या आम गेलो तिढं गेलो ना नाही मग आज त्या माणसाला सांगलो ताईला ताईला काय म्हणत तुम्ही येता नाही म्हणे ते काय म्हणत्या ना म्हणे ज्ञानेश्वरी काय ते लाल याच्यात राहते बांधेल पिवळ्या फडक्यात बांधेल त्याला काय म्हणत्या मग स्वत ताई म्हणे त्याला ज्ञानेश्वरी म्हणत्या म्हणे मग ती घेऊन आम तिकडे काही पुढे भेटणार असली म्हणे ज्ञानेश्वरी भेटणार नाही म्हणे तुम्ही सगळंच घेऊन या मग त्या दोघांना बाबा दोन गाड्या वाहत्या त्या दोघं कीर्तनकार होते मग ते काय झालं संध्याकाळी म्हणे आता सकाळी आपल्याला जायचं तिने ताई ना मला फोन आला म्हणे काही तुम्ही लसूरला या म्हणे मी येऊ राहिली चालून म्हणलं पण ज्या गाडीत जायचं जायचो त्या गाडीत ज्ञानेश्वरी थी लिहून ठेवलीत रात्रीच आणि ते काय झालं सकाळी त्यांच्या आजूबाजूला मारत उठली जांधडे माराज त्याची गाडी घेऊन गेली ती ज्ञानेश्वरी त्याच गाडीत गेली बाबांची गाडी घेऊन आलं आलं तर मग वाटायला आमचं इश्वर झाला म्हणे त्यांनी ज्ञानेश्वरी सांगेल होती म्हणे कार्यक्रम मला येते गो कुठे काय सांग म्हणे नाही सांगेल म्हणे ती आता आणली नाही बाई म्हणलं हा असं एवढं मोठं गाडी ज्ञानेश्वर नसलं मग कुठं तरी भेटलच जाऊ तुम्ही का चिंता करू हा खरंच तिथं गेलो ना तिने गेलो कार्यक्रमाला उभे राहिले ताई उभे राहिले कार्यक्रमाला आता ताई असं बांधेल ताई म्हणे ज्ञानेश्वरी आण आवा कधी ज्ञानेश्वरी एक बाबा म्हणे ती म्हणे आवा ते लाल फडकेत नाही राहत का म्हणे घेऊन या याच्यात मग ते पिवळ्या फडक्यात बांधेल राहतो नारंगी फडक त्याच्यामध्ये मग तो एक जण का माझी तिथे नारंगी फडक्यात बांध्या मग म्हणे या घेऊ त्याच्यात का तो आला घेऊ आला घेऊन ती बांधेल होत बांधेल होत तिकडे दिलं ताई मोरटे ताई मोरटे मी काय तालुक्यात मग त्याचा कार्यक्रम आता त्याने काय सोडलीच नाही गात सुद्धा सोडली नाही आता आपल्या तिकडे महाराज ज्ञानी राहत असत्या सोडून पाहत असतात सोडून पाहत असत्या काही फुल बिल वा ते सोडली नाही त्यांना जर मग आता सांगत नाही भगवान जर वळतच नाहीये माळीची जर वळत नाहीये आता गेल्यावरून सांगितलं थोडा विषय लागून घ्यायचं नामस मग ती आणली नाही आणि शोध तुम्हाला सांगत आहे तिला ठेवली कीर्तन आटपलं संधी लोक पाया पडायला आले त्याच्यावर पाया पडायचे खूप दर्शन घ्यायला लागले दर्शन घ्यायला लागले तर दर्शन झालं मग तिला ते लोकांसह होती महाराज लोक पाया पडले पर शंभर रुपये यायचे पाया पडले पर शंभर रुपये द्यायचे आणि पण मग येत महाराज तुमच्यासारखे हुशार होते महाराज सारखे हुशार होते ते आणि लगेच त्याने काय केलं ज्ञानेश्वरचे गाठन सोडली आणि पाया पड पाहते सोडलं सोडलं त्याच नाव